आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. केंद्र आणि राज्य सरकार विविध कल्याणकारी योजनांची आखणी करतं. या योजना प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आणि योजनांची यशस्वी अंमलबजावणी करण्याचं काम लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समन्वयातून होतं. आजच्या विशेष प्रासंगिक या आपल्या कार्यक्रमात आपण नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील मोडाळे, घोटी आणि धुळे जिल्ह्यातल्या हिगाव या ग्रामपंचायतींच्या कामगिरीची माहिती घेणार आहोत. मोडाळे ग्रामपंचायतीला आतापर्यंत 2021-22चा पंडित दीनदयाल उपाध्याय केंद्रस्तरीय पुरस्कार, राज्य सरकारचा 2022-23चा RR आबा सुंदर गाव तालुकास्तरीय पुरस्कार, 2022-23चा संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानांतर्गत जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार, 2023-24 सालचा माझी वसुंधरा अभियान 4 अंतर्गत राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार, तसंच माझी वसुंधरा अभियान 4 अंतर्गत राज्यस्तरीय उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार आणि केंद्रीय पंचायत राज मंत्रालयाचा स्वच्छ आणि हरित गाव पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. मोडाळे ग्रामपंचायत इगतपुरी तालुक्यापासून 27 किलोमीटर दूर आहे. ही ग्रामपंचायतही देशातल्या इतर ग्रामपंचायतींप्रमाणेच गावगाडा आणि राजकारण यातच मग्न होती. मात्र दूरदृष्टी असलेल्या काही लोकप्रतिनिधींच्या लक्षात आलं की आता उपजीविकेसाठी तसंच गावाच्या शाश्वत विकासासाठी ठोस कृती कार्यक्रम हाती घ्यायला हवेत. त्यानुसार 325 उंबरठ्यांचं म्हणजे अवघ्या 1683 लोकसंख्येच्या या गावात परिवर्तनाची नांदी झाली. गावात घरोघरी नळाच्या माध्यमातून पिण्याचं पाणी पुरवण्यात आलं. मग एकानंतर एक प्रकल्प हाती घेत ते तडीस नेण्यात आले. गाव हगणदारी मुक्त करण्यात आलं. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावायचं गावकऱ्यांनी मनावर घेतलं. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतून गावात आतापर्यंत 30,000च्या आसपास विविध फळांची आणि औषधी झाडांची लागवड करण्यात आली आहे. इथपर्यंतचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता असं गावच्या सरपंच शिल्पा आहेर यांनी सांगितलं.
नमस्कार, माझे नाव शिल्पा किसन आहे. लोकनियुक्त सरपंच मोडाळे. गावात प्यायला पाणी नव्हते, रस्ता नव्हता, चिखलातून जायला यायला लागायचे. तसेच मुलांना बसण्यासाठी शाळेची सोय नव्हती.
तसेच अभ्यासासाठी वातावरण अनुकूल नव्हते.
लोग कितना अपना कॉन्ट्रीब्यूशन देते रहते थे।
बाहेर जाण्यासाठी मुलांना बसची सुविधा कमी असल्यामुळे मुलांची प्रगती होत नव्हती.
How about their business quality
पहिल्यांदा गावामध्ये गावकऱ्यांनी आणि आमच्या गावचे कार्यकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य Gorakhbhau Bodke यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही गावात पिण्याच्या पाण्याचा महिलांसाठी उपक्रम राबवला.
and change is going towards climate action.
तो आम्ही आमच्या जो गावातला ट्रस्टचा पैसा आहे त्याच्यातून सफलता आली त्याला गावात महिलांना प्रत्येक घरी नळ पोहोचून आम्ही सर्व गावात महिलांसाठी पिण्यायोग्य पाणी दिले.
पानी आने का है कि प्राचीन पानी की योजना है, उससे आए भी लोगों को सरकारी रोजगार।
तसेच CSR fund व शासनाच्या काही निधीतून वेळोवेळी प्रयत्न करून त्यामार्फत आम्ही रस्ता तयार केला. तसेच मुलांसाठी 2 मजली इमारत तयार केली. वेळोवेळी जी जी मागणी करत गेलो त्याही मागण्या आमच्या पूर्ण होत गेल्या. प्रयत्नही आमचे आम्ही चालूच ठेवले. तसेच मुलांसाठी येत्या 5 वर्षात आम्ही अभ्यासिकेचं नियोजन केलं की जेणेकरून बाहेरचे मुलं लायब्ररी येथे बसून आपलं भवितव्य घडवतात. आपल्या खेडेगावातील ग्रामीण भागातील मुलांनी कुठेतरी आपलं भवितव्य घडवलं पाहिजे. तर आम्ही अभ्यासिकेचं नियोजन केलं. अभ्यासिकेच्या निधीला CSR fund, 15 वित्त आयोग अशी सर्व गावकऱ्यांचं सहकार्य अशी सगळी तडजोड करून आम्ही गावाची एकी करून अभ्यासिका खूप सुंदर अशी तयार केली. आम्हाला माझी वसुंधरा अंतर्गत राज्यात प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. तसेच क्लीन अँड ग्रीन विलेजमध्ये आम्हाला देश पातळीवरील 3 नंबरचं बक्षीस मिळाले आहे. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायत आवार असो, शेतकऱ्यांची जी जागा असो, गावातील जी जागा आहे पडीत त्या ठिकाणी वृक्ष लागवड करून वेळोवेळी त्याचं संगोपन करतो. तसेच गावातील आरोग्यासाठी शोषखड्डे बनवले, कचराकुंडीचं विघटन करतो. तसेच सुक्या कचऱ्यासाठी वेळोवेळी आम्ही कंपनीशी करार करतो, म्हणजे प्लास्टिक कचरा, सुका कचरा त्याची विघटवारी करतो. तसेच बचत गटाच्या महिलांनाही आम्ही प्रोत्साहन देतो आणि टॉयलेट बाथरूम आमच्या गावात 100% हागणदारी मुक्त गाव करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. फटाकेबंदीचाही संकल्प केलेला आहे. प्रत्येक घरात एक बाथरूम आहे. उघड्यावर कोणी शौचालयात बसत नव्हतं. 10 वर्षापूर्वीची परिस्थिती होती ती आता कुठेच बघायला मिळणार नाही. मुलांचाही शिक्षणाच्या बाबतीत दर्जा उंचवलेला आहे. हायस्कूलची 10वीपर्यंत होती, तर गोरखभाऊ बोडके यांच्या प्रयत्नातून आणि कंपनीच्या CSR आम्ही जिंदल कंपनीमार्फत हायस्कूलच्या व्यतिरिक्त मुलांसाठी 12वीपर्यंत 2 इमारत उभी केली गेली, जेणेकरून मुलांना 2 वर्षाचं तेही शिक्षण मिळेल. आता आमच्या गावातच विद्यार्थी 12वीपर्यंत शिक्षण घेतात व नंतर अभ्यासिकेत अभ्यास करून सांगायचा मुद्दा ठरला तर तिथले अधिकारी पण बनलेले. येत्या 2 वर्षात 2 मुलं पोलीस झाले आणि एक पशुसंवर्धन खात्यात मोठे अधिकारी झाले. जल जीवन मिशन 85 लाखाची योजना होती, जी जुनी योजना होती आम्ही त्यातच ऍड न करता वेगळी पाईपलाईन केली. तिला लोखंडी पाईप टाकले गेले, कॉईलचे पाईप टाकले गेले, कारण एवढी मोठी योजना आहे सरकारची, गावातील प्रॉब्लेम नाही यावा त्यासाठी जलजीवन मिशनचा आम्ही 2 टाक्या बांधून जलजीवनशी पूर्ण गावात आणि गावाबाहेरून पण विहिरीपासून लोखंडी पाईपलाईन केलेली आहे.
गावात शाश्वत विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी प्रशासनाच्या माध्यमातून कामं होत असल्याचं ग्रामपंचायत अधिकारी हनुमान दराडे यांनी सांगितलं. गावात जलजीवन मिशन, पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेअंतर्गत कामं झाली आहेत. गावामध्ये 25 बायोगॅस प्रकल्प आहेत, तर सौर ऊर्जेवरील 5 पंपांच्या साहाय्यानं पाणी उपसा केला जातो. गावामध्ये 43 सौर दिवे आहेत. शासकीय इमारती आणि गावातील सार्वजनिक ठिकाणांवर LED दिवे बसवण्यात आले आहेत.
गावकरी सेंद्रिय शेतीलाच प्राधान्य देतात. गावातील विविध उपक्रमांविषयी ग्रामविकास अधिकारी हनुमान दराडे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, माझे नाव हनुमान दराडे. मी ग्रामपंचायत मोडाळे शिरसाटे आवळी दुमाला येथे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम करतोय. मोडाळे ग्रामपंचायत विषयी सांगायचं जर झालं तर गावाची लोकसंख्या 1683 आहे, 325 कुटुंब आहे. 325 कुटुंबाच्या गावामध्ये आम्ही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल साध्य करण्यासाठी या ठिकाणी काम करत आहोत. तसेच मिनिस्ट्री ऑफ पंचायती राज भारत सरकार यांच्यामार्फत ग्रामपंचायत मोडाळे यांना केंद्र स्तरावरील तृतीय क्रमांकाचा पुरस्कार पण प्राप्त झालेला आहे. तसेच माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत राज्य शासनाचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ह्या गावाला मिळालेला आहे. आणि ह्या दोन्ही पुरस्कार मिळवण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावाला वेळोवेळी मदत करणारे माजी जिल्हा परिषद सदस्य गोरखभाऊ बोडके यांनी या गावासाठी खूप मेहनत घेऊन हे गाव पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकसंख्येचा विचार करता व भौगोलिक परिस्थितीचा विचार करता आज गावाचं आर्थिक उत्पन्न फार कमी आहे, परंतु जो सक्सेस रेशो आहे तो गावाचा फार मोठा आहे. गावामध्ये 325 कुटुंबासाठी जलजीवन मिशन राबवण्यात आली. त्यामध्ये एक विहीर ते स्विच रूम आहे, 2 पंप बसवण्यात आलेले, पाईपलाईन करून गावामध्ये पाण्याची टाकी जी पूर्वीची होती ती पाण्याची टाकी दुरुस्त करून तिच्यामध्ये पाणी टाकण्यात आलं आणि गाव अंतर्गत डिस्ट्रीब्युशन सिस्टीम करून 325 कुटुंबाला आज 100% नळ योजना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अपारंपरिक ऊर्जेचा वापर करणे हे सध्या काळाची गरज समजून आमच्या गावाने सर्वात प्रथम प्राधान्याने 53 स्ट्रीट लाईट ह्या सौर स्ट्रीट लाईट जोडण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी व ग्रामपंचायत कार्यालय येथे सार्वजनिक सोलर युनिट जोडण्यात आलेले आहे. जो पिण्याच्या पाण्याच्या ज्या 2 विहीर आमच्याकडे आहेत तर त्या दोन्ही विहिरीवरती सध्या सोलर पंप बसवण्याचं काम आम्ही माझी वसुंधरा अभियानाच्या पुरस्कार रक्कम. तसेच गाव स्वच्छ आणि हरित करण्यासाठी गावाच्या परिसरामध्ये MG NREGA, लोकसहभाग व CSR निधी यांच्या माध्यमातून 90,000 झाडांचं लागवड या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्यामध्ये केशर आंबा आहे, जांभूळ आहे, चिंच आहे, काही फुलझाडे पण आहेत, पाम आहे आणि जे देशी प्रजातीचे वड किंवा इतर देशी प्रजाती यांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उत्पन्नाचा सोर्स वाढवण्यासाठी, गरिबीमुक्त व उपजीविका वृद्धीस पोषक गाव तयार करण्यासाठी गावाचा उत्पन्नाचा सोर्स यापूर्वी फक्त शेती होता आणि शेतीला लागून इतर पूरक व्यवसाय म्हणून ज्यावेळी बाजूच्या डॅममधील पाणी शेतापर्यंत पोहोचले पाईपलाईनच्या माध्यमातून, आता शेती पण व्यवस्थितपणे व्हायला लागली आहे. त्याचप्रमाणे त्या शेतीला लागून दुग्ध व्यवसायाचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे.
इगतपुरी तालुक्यातील 24,838 लोकसंख्येची घोटी बुद्रुक ही ग्रामपंचायत आत्मनिर्भर ग्रामपंचायत आहे. 15व्या वित्त आयोगाकडून मिळणाऱ्या निधी व्यतिरिक्त ग्रामपंचायतीनं स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत निर्माण केलेत. ग्रामपंचायतीकडे 95 कर्मचाऱ्यांचा ताफा आहे. यामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे.
गावातून मिळणारे विविध कर तसंच भाडेतत्वावर दिलेल्या वाणिज्यिक गाळ्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला चांगलं उत्पन्न मिळतं. नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या या गावात तब्बल 7 खाजगी बँकांच्या शाखा आहेत. धुळे जिल्ह्यात मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या हिगाव या आदिवासी ग्रामपंचायतीनं स्वामित्व योजनेअंतर्गत जमिनीचं सर्वेक्षण आणि मालकी हक्क प्रक्रिया पूर्ण केली आहे. गावच्या सरपंच वंदना ठाकूर आणि ग्रामपंचायत अधिकारी मुकेश बेलदार यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
मी वंदना सुशील ठाकूर, सरपंच, हिगाव ग्रामपंचायत, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आजच्या डिजिटल युगात ग्रामविकासाला गती देणारी, ग्रामीण भारताला आत्मनिर्भर बनवणारी एक ऐतिहासिक पायरी म्हणजे स्वामित्व योजना. गावकऱ्यांच्या मालमत्तेला कायदेशीर ओळख मिळावी, त्यांच्या संपत्तीवर त्यांचा ठाम हक्क असावा आणि प्रत्येक कुटुंबाच्या भविष्याची पायाभरणी व्हावी या उद्दिष्टांनी प्रेरित होऊन स्वामित्व योजना आपल्या हिगाव गावात राबवली जात आहे. ड्रोन मोजणी, डिजिटल मॅपिंग आणि प्रॉपर्टी कार्ड यासारख्या तंत्रज्ञानावर आधारित प्रक्रियेने गावकऱ्यांचा विश्वास प्रस्थापित केला आहे. ज्यांना पूर्वी आपली जमीन, घर, शेत यांचे कागदपत्र नव्हते, त्यांनाही आज मालकी हक्काची खात्री मिळाली आहे. ही योजना केवळ मालकी हक्क देत नाही, तर गावाच्या आर्थिक सशक्तीकरणाचे दार उघडते. आज अनेकांनी आपल्या प्रॉपर्टी कार्डचा उपयोग करून बँकेतून कर्ज घेतले, व्यवसाय सुरू केला आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणला. ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही या योजनेला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. गावकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवणे, प्रक्रिया समजावून सांगणे आणि कोणतेही अडथळे न येता हे काम पार पाडणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट होते. स्वामित्व योजना म्हणजे विश्वास, पारदर्शकता आणि प्रगतीचा मार्ग. आजचा ग्रामीण भारत नवा विचार करतोय आणि त्या प्रवाहात आपले हिगावही खंबीरपणे पुढे जात आहे. डिजिटल गाव, सक्षम ग्रामस्थ हेच आपले स्वप्न.
मी मुकेश भरत बेलदार, ग्रामपंचायत अधिकारी, हिगाव, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. हिगाव गावाची एकूण लोकसंख्या 1371 असून 100% आदिवासी लोकसंख्येचे गाव आहे. स्वामित्व योजनांतर्गत ड्रोन सर्वेक्षण हे दिनांक 18/7/2022 रोजी हिगाव येथे करण्यात आले. त्या अंतर्गत मालमत्ताधारक नकाशांची संख्या 110 असून लाभार्थ्यांना वितरित केलेले प्रमाणपत्र, प्रॉपर्टी कार्ड 73 आहेत. ही योजना फक्त कागदावर नव्हे, तर गावाच्या सामाजिक आर्थिक प्रगतीचा कणा ठरत आहे. हक्काचं घर, तंत्रज्ञानाची साथ, हिगाव गावची डिजिटल वाटचाल. याप्रमाणे पूर्वी जमीन मोजमाप म्हटलं की लोक डोक्याला हात लावायचे, कारण कधी होईल मोजमाप, कधी मिळेल कागद, कोणाचा हक्क खरा, हे प्रश्न उद्भवायचे. यामुळे भांडण तंटे मोठ्या प्रमाणात व्हायचे. तसेच गावामध्ये मालमत्तेवरून सतत वाद होत असून कोणती जमीन कोणाची यावर अनिश्चितता असायची. मात्र आता ड्रोन सर्वेमुळे अत्यंत अचूक आणि पारदर्शक पद्धतीने जमीन मोजमाप होत आहे. नागरिकांना अधिकृत हक्कपत्र मिळत असून त्यांनी बँकेकडून कर्ज मिळवून आपल्या शेती आणि घराचा आर्थिक विकास सुरू केला. आम्ही केलं हे एक फक्त काम नाही, तर एक क्रांती आहे. ड्रोन आकाशातून उडतो, जमीन मोजतो, नकाशा तयार करतो आणि एका क्लिकवर हक्काचं दस्तऐवज मिळतो. डिजिटल नकाशा, QR code, GIS record, online तक्रार निवारण केंद्र, पारदर्शक सर्वेक्षण, स्मार्ट पडताळणी आणि मोबाईलवर मिळणारी खात्रीची माहिती हे लोकांना पुरवणे कमी कालावधीत शक्य झाले. गावकऱ्यांनी पहिल्यांदाच अनुभवलं, ही जमीन आमची आहे आणि आमचं स्वप्न आता डिजिटल स्वरूपात आमच्या हक्कात मिळालं. ग्रामपंचायत हिगाव ही फक्त ऑफिस नव्हे, तर डिजिटल सेवा केंद्र बनले आहे. स्वामित्व योजना ही केवळ जमीन वाटप नव्हे, तर ही एक योजना आहे. गावाच्या भविष्याची डिजिटल पायाभरणी आहे. आम्ही ग्रामपंचायत हिगाव शासनाला हमी देतो की तंत्रज्ञान हा आमचा श्वास बनेल आणि पारदर्शक सेवा ग्रामपंचायत हिगाव ही एक ओळख बनेल.
विशेष प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. सादर करते समरजीत ठाकूर, निवेदन हर्षवर्धन दीक्षित आणि निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.